नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोलापूर जिल्ह्यामधीलच करमाळा विधानसभा मतदारसंघाबद्दल थोडक्यात राजकीय आढावा. मित्रांनो, मी ज्योतिबा आणि आपण पाहत आहात appa 24 Maharashtra. मित्रांनो, करमाळा तालुका म्हटला की महाराष्ट्राच्या घराघरामध्ये तो सैराट सिनेमामुळे सोलापूर जिल्ह्यामधील करमाळा तालुक्याची ओळख झाली. परंतु जर राजकीय पार्श्वभूमी जर पाहिली गेली तर करमाळा विधानसभा मतदारसंघाची ज्याप्रमाणे सैराट सिनेमा आहे त्याच्या जास्त राजकारणामध्ये सुद्धा सैराट आहे मित्रांनो. कारण हा मतदारसंघ पक्षाला न मानता व्यक्तीला मानतो मित्रांनो. 1985 ते 2004 पर्यंत करमाळा विधानसभा मतदारसंघामधून अपक्ष उमेदवार निवडून आले आणि त्याच प्रकारे 2019 साली सुद्धा संजय मामा शिंदे हे अपक्षच उमेदवार होते आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर त्या ठिकाणी निवडून आले मित्रांनो. जर राजकीय गणित जर पाहिले गेलं तर एकमेकांचं पंख छाटण्यासाठी नेते ओळखले जातात. त्याच प्रकारे करमाळा तालुक्यामध्ये सुद्धा घडले मित्रांनो. 2014चे आमदार असणारे नारायण आबा पाटील यांचं तिकीट शिवसेनेमधून कापलं गेलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून आलेल्या रश्मी बागल यांना करमाळा विधानसभा मतदारसंघाचं तिकीट दिले गेलं. या सर्वांच्या पाठीमागे सोलापूर जिल्ह्यामधील शिवसेनेचे नेते तानाजी सावंत होते असे बोलले जात आहे मित्रांनो. परंतु तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेमध्ये आलेले किंवा आणलेले रश्मी बागल यांना 2019 तिकीट दिले गेलं, पण सध्या झालं उलट. रश्मी बागल यांनी परत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. त्यामुळे करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या किंवा अर्ज भरेपर्यंत कोणता उमेदवार कोणत्या पक्षामधून उमेदवार अर्ज भरेल हे सध्याच्या घडीला सुद्धा सांगता येत नाही मित्रांनो. सध्या महायुती आणि महाविकास आघाडी आहे. महायुतीचे सध्याचे विद्यमान आमदार संजय मामा शिंदे हेच महायुतीचे त्या ठिकाणी उमेदवार असू शकतात मित्रांनो. त्यामुळे दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसची जागा असल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाकडे ती जागा जाऊ शकते. त्यामुळे त्या ठिकाणी नारायण आबा पाटील यांनी 4 महिन्यापूर्वी म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि तुतारी हाती घेतली मित्रांनो.
तुतारी हातात घेऊनच 2024ची निवडणूक नारायण आबा पाटील हे निवडणुकीला सामोरे जातील मित्रांनो. परंतु विषय हा आहे की रश्मिताई बागेल त्या परत अपक्ष उमेदवार असू शकतात की काय अशी शक्यता आहे. त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पक्षाने सुद्धा त्यांना शब्द दिलेला असेल मित्रांनो, का विधानसभेचे तिकीट 2024 रश्मिताई यांना देऊ, परंतु तसे झाले नाही तर एक अपक्ष उमेदवार करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये असू शकतो मित्रांनो. तर आजपर्यंत जर पार्श्वभूमी जर पाहिली गेली तर करमाळा विधानसभा मतदारसंघाने अपक्ष उमेदवाराला भरभरून पाठिंबा दिला. 2024ची निवडणूक नारायण आबा पाटील विरुद्ध रश्मी बागल विरुद्ध संजय मामा शिंदे अशीच असू शकते मित्रांनो. जर जातीचं समीकरण पाहिलं गेलं तर करमाळा विधानसभा मतदारसंघ असेल, माळशिरस असेल, सांगोला असेल, या तिन्ही मतदारसंघामध्ये धनगर समाज जास्त प्रमाणामध्ये आहे मित्रांनो. त्यामुळे धनगर आणि ओबीसी समाज एकत्र झाला तर त्याचा फायदा नारायण आबा पाटील हे उचलू शकतात मित्रांनो. त्यामुळे संजय मामा शिंदे यांची धोक्याची घंटा सध्याच्या घडीला तर आहे मित्रांनो. कारण लोकसभेचा जर निकाल पाहिला गेला तर माढा लोकसभा मतदारसंघातून येणारा करमाळा हा तालुका सुद्धा आहे. जवळपास 45,000चं लीड मोहिते पाटील यांना मिळालं मित्रांनो. कारण मोहिते पाटील घराण्याचा कट्टर म्हणून शिंदे बंधू ओळखले जातात, परंतु माढा असेल, करमाळा असेल, या दोन्ही तालुक्यामधून मोहिते पाटील यांना लीड मिळाले मित्रांनो. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटलाचा विजयाचा वाट्यामध्ये करमाळा तालुका सुद्धा महत्वाचा आहे मित्रांनो. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाने अजितदादा गटाला आपल्या पक्षामध्ये सामील करून घेतलं, आपल्या महायुतीच्या आघाडीमध्ये सामील करून घेतलं. त्याचं कारण पण तेच होतं मित्रांनो की माढा लोकसभेची निवडणूक जिंकण्याची, परंतु त्याचा उलटाच परिणाम झाला. माढामध्ये आघाडीचे उमेदवार निवडून आले. जवळपास 1,09,000च्या मताच्या फरकाने धैर्यशील मोहिते पाटील माढा लोकसभा मतदारसंघामधून निवडून आले मित्रांनो. त्यामुळे खरंच नारायण आबा पाटील परत करमाळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार होतील की काय, अशी जी शक्यता वर्तवली जात आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते? नारायण आबा पाटील का रश्मी बागल का परत एकदा संजय मामा शिंदेच करमाळ्याचे आमदार होणार? त्याबद्दल आपण कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. तर आपलं जर चॅनल आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.